नमस्कार, मी Sunil Kalne, Booster Plant Genetics Private Limited, Chhatrapati संभाजीनगरचा प्रतिनिधी. मी आलो आहे लिंगसा या गावामध्ये. लिंगसा या गावामध्ये येण्याचं मागचं कारण असं आहे की इथं आपले बुस्टरची प्रगतिशील शेतकरी आहेत अशोकभाऊ बोराडे यांनी आपलं जे बुस्टरचे नवीन वाहन यावर्षी आपण बाजारपेठेमध्ये आणले होते, त्यापैकी 8335 हे व्हेरायटी त्यांनी पेरली होती. तर त्यांना काय उतारा आला आहे, काय किती एकरामध्ये किती उतारा आला आहे, हे त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊया. तर तुमचा अगोदर परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव किशोर प्रकाशराव बोराडे, राहणार लिंगसा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 9373106528. मी बुस्टरचे त्र्यंबक 8335 हे वाहन पेरले होते आणि याला अतिशय सुंदर रिझल्ट आहे आणि मला एकरी 12चा ॲव्हरेज पडलेला आहे. आणि माझ्याकडून ह्या वर्षी त्याची काय चांगली मेहनत झाली नाही पावसामुळं, दोनच फवारण्या मी करू शकलो. आणि ट्रॅक्टरनं पेरणी केली होती, एकरी 25 किलो मी बियाणं टाकलं होतं.
तरी तुम्हाला त्या वाणाबद्दल म्हणजे किती अपेक्षा होती आणि अपेक्षापेक्षा तुम्हाला किती उत्पन्न जास्त झालंय?
परिस्थिती प्रतिकूल असल्याच्यानं मी एक 7-8 क्विंटलची अपेक्षा ठेवली होती, पण 12चा ॲव्हरेज पडलं मला त्याचं एकरी.
अपेक्षेच्या वरती तुम्हाला उत्पन्न मिळालंय.
हो.
तर मग यावर्षी तुम्हाला म्हणजे उत्पन्न चांगलं मिळालंय.
हो.
आणि आपल्या बुस्टर कंपनीचं तुम्ही सांगा थोडंफार, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला वाण?
नाही नाही, बुस्टर कंपनीचं आणि 7777 मी तर नव्हतं पेरलं, पण माझ्या मित्रानं पेरलं होतं.
हां,
आम्ही सोबतच आणले होते. मी 8335 आणि त्यानं 7777, त्याला पण चांगला ॲव्हरेज पडलं आणि माझ्यापेक्षा त्याला जास्त पडलं 7777ला.
असं आहे, असं आहे, असं आहे. आणि तुम्ही आता पुढच्या वर्षी नेमकं कोणतं वाण पेरणार आहे ते पण आम्हाला सांगून द्या.
मी तर 8335च पेरणार आहे, कारण माझी जमीन काळीची आहे आणि थोडीफार चिबाड आहे आणि चिबाड जमिनीसाठी ते अतिशय उत्तम वाहन आहे, म्हणून मी त्याची निवड केली होती.
हां हां हां,
आणि ते त्याच्या याला खरं उतरलं. त्याची जी हे आहे, समजा चिबाड जमिनीमध्ये येण्याची क्षमता अतिशय चांगली आहे आणि खरंच चिबाड जमिनीमध्ये अवश्य पेरावं.
बरोबर. धन्यवाद तुमचं.